धुरखेड़ा येथे श्री गोविन्द प्रभु अवतार दिना निमित्त पालखी सोहळा. शहादा तालुक्यातील धुरखेडा गावात श्री गोविन्द प्रभु अवतार दिनानिमित्त पंचवातर उपहार सोहळा व पालखी सोहळा करण्यात आली. या अवतार दिनानिमित्त गुरुवर्य महोत्सव साठी सर्व भाविकांनी उत्साहात प्रतिसाद दिला. गावातील युवक व युवतींनी लेझिम व गरबा नृत्याने गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. तसेच गावातील पुरुष व महिलांमार्फत पालखी मिरवणूक काढण्यात आली.
अनंत नायक नेमाईसा कुशी नटुनी मातुल ग्रामी. वृद्धपुरासी अखंड विचरसी, वृद्धपुरासी अखंड विचरसी, गुंडमयोगी राज. आरती करीतो तुला मी आज, आरती करीतो तुला मी.